रिक्षा पार्किंगवरून रिक्षाचालकाने केलेल्या मारहाणीत एकाचा मृत्यू. मारहाण करणाऱ्या रिक्षाचालकासह दोघांना जन्मठेप. सोसायटीमधील दुकानासमोर रिक्षा उभी करत असल्याने रिक्षाचालक आणि इसमामध्ये वाद झाला. संतापलेल्या रिक्षाचालकाने आपल्या साथीदारासह या रिक्षा पार्किंग करण्यास विरोध करणाऱ्या इसमाला बेदम मारहाण केली. या मारहाणीत गंभीर दुखापत झाल्याने रुग्णालयात उपचार घेणाऱ्या इसमाचा मृत्यू झाला होता. संदेश धाडसी असे मृत्यू झालेल्या इसमाचं नाव आहे. या प्रकरणी कोळशेवाडी पोलिसांनी गुन्हा दाखल करत तपास सुरू केला. मारहाण करणाऱ्या आरोपींचे नरेंद्र आडविळकर व विनायक ताम्हणकर असे नाव आहे. पोलिसांच्या चांगल्या तपासामुळे आरोपींना शिक्षा मिळाली आहे. प्रकरणी कल्याण जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश आर जी वाघमारे यांनी विविध कलमांतर्गत दोन्ही आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे.
हाजी मलंग रोडवरील काकाच्या ढाब्यासमोर फिर्यादी साक्षी संदेश घडशी यांचे पती श्री संदेश घडशी यांनी आरोपी नरेंद्र नारायण आडविलकर, गोविंद विनय मोतीराम मा ताम्हणकर व इतर तीन ते चार लोकांच्या सोबत घरासमोर रिक्षा लावण्याच्या कारणावरून वाद झाला होता. त्यामध्ये आरोपितांनी फिर्यादीच्या नवऱ्यास गळ्याला धरून ओढत नेऊन त्याचा गळा दाबून त्याला मारहाण करून छातीमध्ये आणि पोटावरती मारहाण करून जखमी केले होते. त्यामध्ये फिर्यादीच्या पतीचा मृत्यू झाला होता आणि सदरच्या प्रकरणामध्ये आरोपितांच्या विरुद्ध तीनशे दोन मर्डरचा गुन्हा दाखल झाला होता. काल माननीय न्यायालयाने सदरच्या आरोपितांपैकी नरेंद्र नारायण आडविलकर, विनय मोतीराम ताम्हणकर या दोघांना जन्मठेप, त्याबरोबरच दहा हजार रुपये द्रव्यदंडाची शिक्षा देण्यात आलेली आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.